मी कमबॅकचा व्हिडिओ बनवला होता आणि ज्यांना कमबॅक करायचं आहे त्यांच्यासाठी राज्यसेवेची परीक्षा पुढे जाणं आणि त्यासोबतच combine ग्रुप बीसाठी सुद्धा एक्स्ट्राचा वेळ मिळणं ही एक सुवर्ण संधी आहे. तुम्हाला मिळालेल्या वेळेमध्ये तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आणि त्याच्यासाठी जी तयारी करण्यासाठी जर तुम्हाला एक्स्ट्राचा वेळ मिळाला आहे तर डेफिनेटली याला तुम्ही एका सुवर्ण संधीसारखंच पाहिलं पाहिजे आणि त्याच्यानुसार काम केलं पाहिजे. मॅथ्स रिझनिंगच्या बाबतीत मी याआधी पण बोलले होते आणि खूप वॉरियर्सनी मला याच्याबद्दल विचारलं की मॅम, मॅथ्स रिझनिंगमध्ये टाईम मॅनेजमेंटचा जो प्रॉब्लेम येतो त्याचबरोबर या विषयाची तयारी एक्झॅक्टली कशी करावी की आम्ही मॅक्झिमम स्कोअर करू शकू, तर त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. आणि डेफिनेटली हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि याच्यामध्ये सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केला तर मॅथ्स रिझनिंगमधला तुमचा स्कोअर आधी जेवढा होता त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त तो वाढलेला असेल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय WARRIOR OFFICER educational platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर सगळ्यात पहिल्यांदा मॅथ्स रिझनिंगचा अभ्यास करताना मॅथ्स रिझनिंगची जी एक भीती तुमच्या मनात आहे ना ती पहिल्यांदा काढून टाका. कारण काय की एखाद्या विषयाबद्दल जर निगेटिव्हिटी आपल्या मनामध्ये असेल तर ऑब्व्हियसली तो विषय आपल्याला आणखी हार्ड वाटत जातो. पण जेव्हा तुम्ही ॲक्च्युली त्या विषयाशी मैत्री करायला लागतात, त्या विषयामधले अशा काही गोष्टी असतात ज्या खूप मजेशीर असतात त्या समजून घ्यायला लागतात, तर तो विषय तुम्हाला आवडायला लागतो, त्या विषयातला इंटरेस्ट तुमचा वाढत जातो आणि जसा इंटरेस्ट वाढेल तसा तो विषय तुम्हाला सोपा सोपा वाटायला लागतो. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तर मॅथ्स रिझनिंगबद्दलची भीती ही त्या विषयाबद्दल असणारी निगेटिव्हिटी आहे तुमच्या मनामध्ये ती पहिल्यांदा काढून टाका. कारण खूप लोक असे आहेत ज्यांना मॅथ्स रिझनिंगबद्दल म्हणजे मॅथ्स रिझनिंग या सब्जेक्टमधलं काहीच येत नव्हतं, पण नंतर त्यांनी तयारी केली आणि आता त्यांचा स्कोअर चांगला येतो. सो तुम्ही पण ती एक व्यक्ती असू शकता आणि तुम्हाला तर एक्स्ट्राचे दिवस मिळालेत, बट स्टील मी जे काही तुम्हाला प्रॅक्टिस किंवा आता टाईम मॅनेजमेंटसाठीची स्ट्रॅटजी सांगणार आहे ती तुम्हाला 45 डेजसाठी फॉलो करायची आहे. अँड then 45 days नंतर तुम्ही परत एकदा स्वतःला जेव्हा चेक करा तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तुमचा स्कोअर कितीतरी पटीने वाढला. मग एक्झॅक्टली कुठल्या गोष्टी करायच्या आहेत? सगळ्यात पहिली गोष्ट तर तुम्हाला माहिती की 1 तासाचा पेपर आहे. 1 तासामध्ये तुम्हाला मॅथ्स रिझनिंगचे 20 क्वेश्चन्स येणार आहेत आणि हे 20 प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहेत, प्लस जे GSचे प्रश्न आहेत 80, हे सगळे मिळून तुम्हाला 1 तासाचा वेळ आहे. मग तुम्हाला GSचे क्वेश्चन्स प्लस मॅथ्स रिझनिंगचे क्वेश्चन्स हे सगळं सोडवताना टाईम मॅनेज झाला पाहिजे आणि याच्यासाठी मॅथ्स रिझनिंगची तुमची प्रॅक्टिस म्हणजे गणित सोडवण्याची तुमची प्रॅक्टिस ही चांगली असायला पाहिजे, तुमचा स्पीड चांगला असायला पाहिजे आणि फक्त स्पीड असून फायदा नाही, स्पीड विथ ॲक्युरसी असायला पाहिजे. मग आता करायचं काय? सगळ्यात पहिल्यांदा तर मी हे अज्युम करून चालते की तुमचं बेसिक सगळं क्लिअर आहे. जर तुमचं बेसिक क्लिअर नसेल तर काय करायचं ते पण मी पुढे बोलेन, पण सुरुवातीला मी तुमचं बेसिक क्लिअर आहे, तुम्हाला ऑलरेडी गणितमधले ॲटलिस्ट बेसिक ज्या काही क्रिया आहेत, बेसिक जी उदाहरणं आहेत ती येत आहेत असं समजून मी बोलत आहे. फक्त तुमचा प्रॉब्लेम आहे की मॅम जो काही टाईम एक्झामसाठी दिलेला असतो त्या वेळेमध्ये पेपर सोडवून होत नाही किंवा त्या वेळेमध्ये गणिताचे प्रश्न सोडवणं आम्हाला कठीण जाते. आत्तापासून, आजपासून किंवा उद्यापासून तुम्ही तुमच्या स्टडी टार्गेटमध्ये जे स्टडी टार्गेट सेट केले त्याच्यामध्ये मॅथ्स रिझनिंगचे टार्गेट स्वतः सेट करायचे आणि ते कशा पद्धतीने असतील.
सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही काय करणार आहात, मुख्यचे जे झालेले पेपर आहेत, आता झालेली मेन्सची जी एक्झाम असेल ग्रुप बी ग्रुप सीची, तर तुम्ही काय कराल, या मेन्सच्या पेपरमधले मॅथ्स रिझनिंगचे जे काही 20, 22, 15 प्रश्न असतील ज्या पण मेन्स झालेले आहेत, तर त्याच्यामध्ये जे काही मॅथ्स रिझनिंगचे क्वेश्चन्स आहेत ते क्वेश्चन्स सोडवायला घ्यायचे, डिरेक्टली सोडवायला घ्या. कारण मी म्हटलं की मी असं अज्युम करते की तुमचं बेसिक ऑलरेडी क्लिअर आहे. हे प्रश्न सोडवायला घेताना सगळ्यात पहिल्यांदा तुमचा फोन किंवा एखादा टायमर तुमच्याकडे असेल तर तो घेऊन बसायचा आणि साधारणतः 35 मिनिटांचा टायमर तुम्ही लावणार आहात. ठीक आहे, 35 मिनिटांचा टायमर लावायचा आणि त्याच्यामध्ये 20 प्रश्न जे आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करायचा. जर 35 मिनिट तुम्हाला खूपच आत्ता कमी वाटत असतील तर तुम्ही ही एक्झरसाइज 40 मिनिटांपासून सुरू करू शकता. ठीक आहे, पण मग तुमचं स्पीड पण तसंच असायला पाहिजे. नंतर जे काही आपण मिनिट्स कमी कमी करत जाणार आहोत त्याच्यासाठी 40 मिनिट तर खूप झाले, 35 मिनिट्स बेस्ट आहे. तुम्ही 35 मिनिट्समध्ये हे जे 20 क्वेश्चन्स आहेत हे 20 क्वेश्चन्स रीड करणं आणि सॉल्व्ह करणं याची प्रॅक्टिस करायची. म्हणजे काय, समजा मी आत्ता मेन्सचा एक क्वेश्चन पेपर घेतला, त्या क्वेश्चन पेपरमध्ये मला समजा 20 प्रश्न पाहायला मिळाले, जवळपास 22 प्रश्न होते सांख्यिकीसहित, 20 प्रश्न ऑन अन ॲव्हरेज पकडून चला, 20 प्रश्न दिसले. मी काय केलं, 35 मिनिटांसाठी टायमर सेट केला आणि मी ते 20 प्रश्न सोडवायला घेतले. आता असं तर होणार नाही की 20 पैकी 20 मला सुटतायत म्हणून, का नाही सुटत, कारण काही प्रश्न असे असतील जे मी अभ्यासलेल्या टॉपिकच्या बाहेरचे असतील किंवा असे काही क्वेश्चन असतील की जे मी अभ्यासलेल्या टॉपिकमधले आहेत पण थोडे वेगळ्या पद्धतीने विचारलेत, किचकट आहेत, ते मला समजत नाही आहेत. पण माझा टार्गेट काय, मला 35 मिनिट्समध्ये माझे सगळे क्वेश्चन्स जे आहेत ते सोडवून माझे झाले पाहिजेत. सोडवून इन the sense सोडवून सगळे वाचून पण झाले पाहिजेत. जरी माझे 20च्या 20 प्रश्न सोडवणं नाही झालं मला तरी 20 प्रश्न माझे वाचून तरी झाले पाहिजेत. आणि मग या 20 पैकी तुम्ही किती अटेम्प्ट करताय, जर मी 20 प्रश्न आत्ता क्वेश्चन पेपरमध्ये आहेत तर याच्यापैकी मी किती सोडवू शकते 35 मिनिटांमध्ये, तो नंबर ॲटलिस्ट 15+ असायला पाहिजे. ठीक आहे, आता याच्यात चुकणार आहेत काही बरोबर येणार आहेत तो पुढचा भाग. ॲटलिस्ट 15 क्वेश्चन्स असावेत की जे तुम्ही सोडवू शकला 35 मिनिट्समध्ये. आणि हे जे काही 15 क्वेश्चन्स तुम्ही सोडवलेत या 15 पैकी तुमचे किती बरोबर आलेत हे तुम्हाला चेक करायचे आहेत. 15 पैकी बरोबर किती आहेत हे तुम्हाला चेक करायचे कधी, 35 मिनिट्स झाल्यानंतर. आता जेव्हा तुम्ही ॲक्च्युली हा टायमर सेट केला 35 मिनिट्सचा, या 35 मिनिट्समध्ये जेव्हा तुम्ही क्वेश्चन सोडवायला घेतलात क्वेश्चन पेपर, तुम्ही पहिला प्रश्न सोडवला, दुसरा प्रश्न सोडवला, तिसरा प्रश्न सोडवला, चौथा प्रश्न आला आणि चौथ्या प्रश्नाला तुम्ही अडकलात. हा असा टॉपिक आहे किंवा या टाईपचं एक्झाम्पल आहे की जे मी अभ्यासलंय, जो टॉपिक मी अभ्यासलाय, ज्याच्यावरची उदाहरणं मी सोडवली आहेत, नेहमी माझी ती उदाहरणं बरोबर येतात, पण इथे मला त्याचा आन्सर सापडत नाहीये.
ही गोष्ट तुमच्या इगोवरती जाईल का? कारण हे तर मला येते, मी या टाईपची गणितं सोडवली, दिशाज्ञान मला चांगलं माहिती, दिशाज्ञान माझा प्रश्न आहे, इथे काहीतरी कन्फ्युजन होतंय माझं, इथे अडकायचं नाही. चौथा प्रश्न आहे, मला असं जाणवलं की जरी माझा अगदी मार्क्स मिळवून देणारा टॉपिक आहे पण मी इथे जर अडकले तर थांबायचं नाहीये, मला पाचव्या प्रश्नाकडे जायचं. जो प्रश्न पाहता क्षणी तुम्हाला असं वाटतं की याचं कॅल्क्युलेशन मला येतंय, हा प्रश्न मी सोडवू शकेन, या प्रश्नाचं उत्तर मी प्रॉपरली देऊ शकेन, असे सगळे प्रश्न तुम्ही सुरुवातीला सोडवून घ्यायचे. 35 मिनिट्सचा टाईम आहे तुमचा, ॲटलिस्ट 30 मिनिट्समध्ये असे सगळे क्वेश्चन सोडवून व्हायला पाहिजेत जे तुम्हाला येत आहेत पाहता क्षणी. Then उरलेले जे 5 मिनिट आहेत ते तुम्ही कशासाठी देणार आहात? असे प्रश्न जिथे तुम्हाला थोडंसं जास्त डोकं लावायची गरज आहे किंवा थोडे जास्त काळजीपूर्वक वाचायची गरज आहे, किंवा जसे पझल टाईप क्वेश्चन असतात जिथे मांडणी वगैरे करणं गरजेचं आहे, जिथे थोडासा जास्त वेळ लागू शकतो, असे क्वेश्चन्स तुम्ही पाठीमागे ठेवणार आहात. मग जे मी 30 मिनिट्स म्हणते, कदाचित 30 मिनिट्सच्या आधी पण 25 मिनिट्समध्ये पण तुमचे असे क्वेश्चन सोडून होतील जे तुम्हाला ऑलरेडी येत आहेत, म्हणजे पाहता क्षणी ज्याचे आन्सर येत आहेत. आणि बाकीचे असेल, समजा 15पैकी 10 प्रश्न असेल की जे तुम्ही 25 मिनिट्समध्ये सोडवले, वरचे 10 मिनिट जे आहेत ते वरच्या 5 प्रश्नांना द्या. हे सुरुवात करा डे 1 पासून. 35 मिनिट्सचा टायमर सेट करा आणि तिथून पुढे सुरुवात करा. 40 मिनिट्स तर घेऊच नका, अगदीच तुमचं फारच वीक आहे Maths Reasoning तर 40 मिनिट्स, बट ते तुम्हाला कमी करत जायचं. सो पहिला पेपर तुम्ही सोडवला, 35 मिनिट्समध्ये तुम्ही 20 प्रश्न वाचले, त्याच्यापैकी 15 प्रश्न सोडवले. आता तुम्ही चेक करा की 15पैकी माझे किती बरोबर आले. 15पैकी हा नंबर कदाचित 10ही असेल, कदाचित 8ही असेल, कितीही असू शकतो. डे 1 आहे तुमचा. सो अज्युम करा की 15पैकी माझे 10च बरोबर आलेले आहेत. आता मला काय करायचं आहे, डे 2ला ज्यावेळेला मी दुसरा क्वेश्चन पेपर घेणार आहे, या 35 मिनिट्सच्या ऐवजी मला 34 मिनिट्सचा टायमर सेट करायचा आहे. एकच मिनिट फक्त कमी करणार आहात तुम्ही डे 2ला. आणि हा जो काही माझा अटेम्प्ट 15 आहे, हा अटेम्प्ट माझा 15चा 16 कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करायचा. म्हणजे काल मी 15 जर उदाहरणं सोडवलीत, मी आज ट्राय करेन की मला 16 उदाहरणं सोडवायचे आणि त्याच्यापैकी माझे 10 15च्या आधी म्हणजे 15पैकी 10 बरोबर आलेले ना, माझे 16पैकी 12 कसे बरोबर येतील याच्यासाठी प्रयत्न करायचा. बरं, आता जर नाही झालं असं तर मी 1 मिनिट कमी केला पण माझं नाही झालं, कदाचित मला जास्त वेळ लागला तिथे सोडवायला. मी 15 प्रश्न सोडवायचे ठरवले होते पण कदाचित माझे 15 नाही झाले, दुसऱ्या पेपरात माझे 14च सोडवून झाले. माझे 10 बरोबर येणं अपेक्षित होतं पण माझे 10 नाही बरोबर आले, 9च बरोबर आले. म्हणजे कालच्यापेक्षा आज माझा परफॉर्मन्स डाऊन आहे. काय करायचं? टेन्शन घ्यायचं नाही, कारण प्रत्येक क्वेश्चन पेपर हा वेगळा असणार आहे, त्याची डिफिकल्टी लेवल ही वेगळी असणार आहे. त्यामुळे एखादा क्वेश्चन पेपर असा असू शकतो की ज्याच्यामधले गणितही फार कठीण असू शकतात, ती सोडवण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागेल किंवा ती टाईम कन्झ्युमिंग असू शकतात, त्यामुळे ते नाही जमलं. सो लगेच डे 2ला लगेच अरे माझ्याकडून होतच नाही आणि मला तर वेळच नाही पुरत, मग मी तर आत्ता तर सुरुवात केली, बिलकुल गिवअप करायचं नाही. डे 3 परत पुढच्या दिवशी 34 मिनिटांचे 33 मिनिट करा. असं कमी कमी करत करत तुम्हाला 20 ते 25 मिनिटांवरती यायचं आहे एक आठवडाभरामध्ये.
आणि ज्यावेळेला तुम्ही आठवडाभरामध्ये 20-25 मिनिटांवरती याल, हा नंबर जो आहे तुमचा, मी म्हणते की 20 पैकी तुमचे लास्ट डेपर्यंत 15च क्वेश्चन्स येऊ देत, काही प्रॉब्लेम नाही. पण 15 पैकी जे पहिल्या दिवशी तुमचे 10 बरोबर येत होते, तुम्हाला प्रयत्न करायचा 15 पैकी 15 कधी बरोबर येतात. याच्यासाठी तुमचा मॅक्झिमम ट्राय असायला पाहिजे. ॲक्च्युली त्याच्यापेक्षा जास्त बरोबर येऊ शकतात, त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स मुलं घेत आहेत, तुम्ही पण घेऊ शकता, पण तुम्हाला तेवढी मेहनत पण घ्यावी लागेल. मग आता हे जे काही तुम्ही टायमर सेट करताय, हा टायमर तुम्हाला हेल्प करेल कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त उदाहरणं वाचणं आणि सोडवणं याच्यासाठी. आणि जे काही तुमचे याच्यामध्ये चुकलेली उदाहरणं आहेत ती तुम्ही हा पेपर सोडवून झाल्यानंतर ऑब्व्हियसली तुम्ही आन्सर चेक करणार, त्याच्यानंतर तुम्ही जी उदाहरणं चुकलेली आहेत त्याचं एक्झॅक्ट आन्सर काय आहे, त्याची एक्झॅक्ट मेथड काय आहे ते फाइंड आउट करणार आहात. फाइंड आउट कसं कराल, तुम्ही यूट्यूबवरती सर्च करा. समजा तुम्ही मेन्स 2024चा पेपर पाहताय तर यूट्यूबवरती सर्च करा, त्याचं सोल्युशन तुम्हाला मिळून जाईल. यूट्यूबवरती नाही आहे, एखादा प्रश्न तुम्हाला अवघड गेला आहे तो सेम क्वेश्चन जो आहे तो आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती पोस्ट करून द्या. WARRIOR OFFICER MPSC group म्हणून आहे, तिथे तुम्ही पोस्ट करा. जर तुम्ही 100 डेज चॅलेंजचे स्टुडंट असाल किंवा 45 डेज चॅलेंजचे स्टुडंट असाल तर आपला जो 100 डेज चॅलेंजचा ग्रुप आहे तिथे तुम्ही ते पोस्ट करून द्या. बाकी स्टुडंट तुम्हाला विथ मेथड ते एक्सप्लेन करतील की हे असं असं सोडवायचं आहे आणि मग तुम्हाला ती मेथड लक्षात येईल. दुसरा मुद्दा काय होईल, ज्यावेळेला तुम्ही हे पेपर सोडवताय मेन्सचे अँड then तुम्ही प्रीचे सोडवाल, आधी मेन्सचे सोडवून घ्या, then तुम्ही प्रीचे सोडवाल, तुमच्या लक्षात एक गोष्ट येईल. मी मागचे 7 दिवस झाला प्रश्नपत्रिकेतले गणितं सोडवत आहे, मागच्या 7 दिवसांमध्ये एक गोष्ट लक्षात येते की हे ठराविक टॉपिक आहेत ज्याच्यावरती प्रत्येक वर्षी आयोगाने प्रश्न विचारलाय. तुम्ही ते टॉपिक फोकस कराल, ते टॉपिक तुमचे परफेक्ट होतील आणि त्या टॉपिकची तुमची उदाहरणं इतकी सोडवून होतील की त्याच्यामुळे नेक्स्ट टाइम जेव्हा त्या टॉपिकवरचं उदाहरण येणार आहे ते मार्क्स तुमच्या हातातले असतील, 100% तुम्ही ते मार्क्स घेऊन जाल. क्लिअर? सो ही एक गोष्ट करायची आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेला तुमचे क्वेश्चन पेपर होतील तुम्हाला लक्षात यायला लागलं की अरे हा माझा 25 मिनिट्समध्ये व्हायला लागलं, किंवा अगदी तुम्ही 30 मिनिट्समध्ये जरी आला, 28-29 मिनिट्सपर्यंत जरी आला तुम्ही, then तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेला इम्पॉर्टंट टॉपिक लक्षात येत आहेत प्रत्येक टॉपिकच्या ॲटलिस्ट 50 उदाहरणं जी आहेत फाइंड आउट करा कुठूनही, नेटवरून घ्या, PYQमधून घ्या, एखाद्या मॅथ्स रिजनिंगच्या बुकमधून घ्या, एखाद्या वेबसाईटवरून घ्या, यूट्यूबवरून घ्या, कुठूनही घ्या. ॲटलिस्ट 50 क्वेश्चन्स जे आहेत प्रत्येक टॉपिकचे जे तुम्हाला इम्पॉर्टंट लक्षात आलेत याच्यानुसार त्या टॉपिकची ॲटलिस्ट 50 उदाहरणं जी आहेत ती सोडवायला सुरुवात करायची. आणि मग पहा की तुमची ॲक्युरसी किती वाढते, तुमचं टाईम मॅनेजमेंट कसं होतंय, अँड then तुम्हाला डेफिनेटली मॅथ्स रिजनिंगमध्ये स्कोअर चांगला येईल. याच्या पुढे जाऊन जे स्टुडंट असे आहेत की मॅम बेसिकच क्लिअर नाही आहे आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतोय, जर बेसिक क्लिअर नसेल तर एक्झॅक्टली काय करायचं, बिलकुल यूट्यूबवरच्या ॲडव्हान्स लेवलच्या गणितांची उदाहरणं किंवा जे व्हिडिओज आहेत ते पाहायचं नाही. कितीही तज्ज्ञ शिक्षक असू द्यात, जर तुमचं बेसिक क्लिअर नाही आहे तर त्यांची शिकवण्याची मेथड तुम्हाला समजणार नाही. रिझन हे आहे की त्यांचे कॅल्क्युलेशन्स इतके फास्ट असतात की तुम्हाला समजणारच नाही की त्यांनी, म्हणजे समजा एखादं उदाहरण असं आहे की ज्याच्यामध्ये LCM consider करणं गरजेचं आहे, लसावी मसावी जे असतं, जर समजा तुम्हाला तिथे लसावी किंवा मसावी कन्सिडर करणं गरजेचं आहे, ते टीचर लगेच तोंडी याचा लसावी हा येतो, याचा मसावी हा येतो, हे लगेच कॅल्क्युलेशन करून ते तिथे कन्सिडर करतील. पण तुम्हाला ते समजायलाच वेळ जाईल की अरे हे यांनी हा नंबर यांनी इथे घेतला कसा, किंवा अपूर्णांकांचा काहीतरी गुणाकार भागाकार बेरीज वजाबाकी असं काहीतरी करायचं आहे, तर तुम्हाला समजणारच नाही की यांनी हे इतकं पटकन केलं कसं, कारण त्यांची ती प्रॅक्टिस तेवढी असते, त्यांना त्या टॉपिकचं नॉलेज इतकं असतं की ते तोंडीही करू शकतात पाहता क्षणी. म्हणजे मला आठवतं की D.Ed असताना आमचे सर असे होते, ज्यावेळेला आमचं पाठ व्हायचं आणि मार्क्स द्यायचे असायचे ना, तर ते प्रत्येक पॉईंटचे मार्क्स असायचे आणि ज्यावेळेला टोटल करायचे ना, सर फक्त पेन असा फिरवायचे आणि टोटल लिहून टाकायचे. आणि मला नेहमी असं वाटायचं की म्हणजे हे कॅल्क्युलेशन इतकं फास्ट कसं काय होतं यांचं, ते रोज रोज तेच काम करून त्यांचं कॅल्क्युलेशन इतके फास्ट झालेले असतात. आणि मग जर आपलं बेसिक क्लिअर नसेल तर ऑब्व्हियसली तिथे आपल्याला प्रॉब्लेम येणार. मग तुम्हाला काय करायचं आहे, अगदी स्कूल लेवलला शिकवणाऱ्या टीचरचे जरी व्हिडिओज असतील किंवा जे MPSCला शिकवतात पण त्यांनी बेसिक आधी घेतलेलं आहे, तर असे बेसिकवाले व्हिडिओज जे आहेत, जो टॉपिक कठीण जातो त्याचं बेसिक जे आहे ते आधी क्लिअर करून घ्या. एक्स्ट्राचा टाईम मिळाला आहे तुम्हाला, एक्स्ट्रा दिवस मिळाले आहेत एक्झामसाठी, तर याच्यातले ॲटलिस्ट पहिले 8 दिवस जे आहेत, तुमचा पहिला आठवडा जो आहे तो बेसिक क्लिअर करण्यावरती इन्व्हेस्ट करा. मग ते दिशाज्ञान असू देत, वयवारी असू देत, कुठलीही बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकाराची उदाहरणं असू देत, कुठल्याही टाईपची घड्याळ दिनदर्शिका जे काही आहे, जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत त्याचे काय करायचं, मग बेसिकचे जे काही व्हिडिओ लेक्चर्स आहेत ते यूट्यूबवरती सर्च करायचे आणि ते बेसिक क्लिअर करून घ्यायचं आणि त्याच्यानुसार मग ॲडव्हान्स लेवलची जी उदाहरणं आहेत ती परत सोडवायला लागायची. ॲटोमॅटिक 7 दिवसांपर्यंत बेसिक तुमचं क्लिअर होतं. 8व्या दिवशी तुम्ही हे वाला टाइमटेबल फॉलो करायला सुरुवात करा. आणि जे ऑलरेडी बेसिक क्लिअर करून बसलेत त्यांनी मात्र हे उद्यापासून किंवा आजपासूनच सुरू करा. अँड then तुम्हाला 8 दिवसांमध्ये एक आठवड्यानंतर परत या व्हिडिओ खाली येऊन मला कमेंट करा किंवा तुम्ही टेलिग्रामवरती कमेंट करा की तुम्हाला या 8 दिवसांमध्ये किती डिफरन्स जाणवायला लागला, तुमचे टार्गेट खरंच कंप्लीट होत आहेत का, तुम्ही 35 मिनिट्स डे 1ला ठरवलेलं ते तुमचा टाईम कमी कमी होत गेला आहे का. डेफिनेटली तो टाईम कमी होतो, तुम्ही जर प्रयत्न केले तर तो टाईम कमी होतो. आणि जर अजूनही तुम्हाला हा डाऊट असेल की मॅथ्स रिजनिंगचे ॲक्च्युली इम्पॉर्टंट टॉपिक कुठले करायचे, तर मला कमेंटमध्ये तसं सांगा की मॅम इम्पॉर्टंट टॉपिकची लिस्ट द्या. मी जे इम्पॉर्टंट म्हणजे 2022, 23, 24पर्यंतच्या ज्या एक्झाम झालेल्या आहेत, 23-24चे स्पेसिफिकली त्याच्यानुसार जे काही मॅथ्स रिजनिंगचे इम्पॉर्टंट टॉपिक आहे त्याची एक लिस्ट जी आहे ती मी तुम्हाला टेलिग्रामवरती प्रोव्हाइड करेन किंवा इथे व्हिडिओ लेक्चरमध्ये 2-3 मिनिटांचा एक व्हिडिओ घेऊन तिथे मी तुमच्यासोबत ती शेअर करेन. तर ती जी लिस्ट असेल ते टॉपिक परफेक्ट करून घ्या, डेफिनेटली तुमचा मॅथ्स रिजनिंगला स्कोअर चांगला येईल. हे सगळं मी कशाच्या भरोशावरती सांगते किंवा कुठला असा आधार आहे या गोष्टीच्या पाठीमागे. मॅथ्स रिजनिंगसाठी मी हे खूप वेळा चॅलेंजमध्ये पण सांगितलं की माझ्याकडे कुठलंही स्पेसिफिक असं बुक नव्हतं मॅथ्स रिजनिंगसाठी, मी यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहूनच मॅथ्स रिजनिंगची प्रॅक्टिस करत होते. बट कंबाईनला 12-13पर्यंत ज्यावेळेला 15 मार्क्स 15 क्वेश्चन्स यायचे मॅथ्स रिजनिंगचे, 12-13 माझे यायचे. मेन्सला तर मी 14 उदाहरणं सोडवली तर 14पैकी 14 बरोबर आलेले.
आणि हे केवळ आणि केवळ एकदा बेसिक क्लिअर आहे अँड then थोडीशी प्रॅक्टिस आहे. मी रेग्युलर मॅथ्स रिजनिंगची प्रॅक्टिस कधीच करत नव्हते, मला ते बोरिंग वाटायचं. बट एक्झामच्या आधी जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, ही माझी सवय होती की जेव्हा पण एक्झाम असेल तर जेव्हा पण मी प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोडवते, पूर्ण एक तासाचा पेपर मी एक तास टाईम लावून सोडवायचे आणि त्यात मॅथ्स रिजनिंगची तर उदाहरणं सोडवायची. पण ज्यावेळेला पेपर माझा म्हणजे सोडवून व्हायचा, नंतर मी आन्सर शीट चेक करायचे, तर तेव्हा मी पाहायचे मॅथ्स रिजनिंगचा जर माझा 6-7पर्यंत स्कोअर जात असेल तर मग मी फाइंड आउट करायचे की कुठले टॉपिक आहेत यार आपण विसरून गेलो. आणि मग मी एक्झामच्या जस्ट 15-20 दिवस आधी त्याची भरपूर प्रॅक्टिस करायचे आणि त्याचा मला एक्झाममध्ये फायदा व्हायचा. मी डेली बेसिसवरती मॅथ्स रिजनिंग कधीच केलं नाही, कारण ते मला कंटाळवाणं वाटायचं. पण हे तुम्ही करू नका. रिझन हे आहे की माझं बेसिक कुठेतरी आधी स्कूल लेवलपासून स्ट्रॉंग असल्यामुळे मला ते लगेच कॅप्चर करता येतं किंवा थोड्या दिवसांमध्ये माझी तेवढी प्रॅक्टिस होऊन जाते. प्लस GSचा पार्ट जो आहे, क्वेश्चन पेपर खूप सोडवलेले आहेत, त्याच्यामुळे GSचा पार्ट हा खूप वेळेत म्हणजे कंप्लीट होतो आणि मॅथ्स रिजनिंगला मी आरामसे वेळ देऊ शकते. म्हणजे मॅथ्स रिजनिंग मी खूप रिलॅक्स आरामसे सोडवते एक्झाम हॉलमध्ये, कारण इकडे मला GSला तितका जास्त वेळ लागत नाही, म्हणून मॅथ्स रिजनिंग माझं जास्त वेळ जरी लागला तरी मी प्रॉपरली सॉल्व्ह करते. पण ते प्रत्येकाच्या केसमध्ये होईलच असं नाही, म्हणून तुम्हाला मॅथ्स रिजनिंगसाठी टाईम प्रॉपरली मॅनेज करायला शिकायचं आहे. ठीक आहे. सो ज्या गोष्टी मी सांगितल्या तुमच्या लक्षात आल्या असतील. याच्या व्यतिरिक्त जरी काही डाऊट असेल तरी कमेंटमध्ये सांगा. इम्पॉर्टंट टॉपिकची लिस्ट पाहिजे असेल तरीसुद्धा कमेंट करा. मी डेफिनेटली नेक्स्ट व्हिडिओमध्ये ती लिस्ट जी आहे ती तुमच्यासोबत शेअर करेन. आणि उद्यापासून हे तुम्ही सुरुवात करणार आहात सोडवायला. क्वेश्चन पेपरचा प्रॉब्लेम असेल की कुठे क्वेश्चन पेपर मिळणार आहेत, आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती तर आहेतच, मी रिसेंड करण्याचा प्रयत्न करते. अदरवाईज आपल्या ॲपवरती जे स्टुडंट आहेत, ॲपवरती 40 डेज चॅलेंज असेल किंवा 100 डेज चॅलेंज असेल तर तिथे क्वेश्चन पेपर जे आहे ते तुमच्यासोबत शेअर केले जातील. ठीक आहे. हा व्हिडिओ जर हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्हाला जो काही डाऊट येतोय तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता एक्झाम पुढे गेली आहे त्याच्यामुळे जरी अभ्यासामध्ये काही अडथळा आल्यासारखं वाटत असेल तरी ते सुद्धा बिनधास्तपणे कमेंटमध्ये सांगा. या दिवसांमध्ये कन्सिस्टन्सी कशी कशी मेंटेन करायची याच्याबद्दल सुद्धा मी एक व्हिडिओ घेऊन येईन. आणि त्याबरोबरच जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.